आम्ही करतो उज्ज्वल भविष्याची बांधणी आम्ही घालतो उंच स्वप्नांना गवसणी आम्ही आहोत गोखले एज्युकेशन सोसायटी प्री प्रायमरी अँड सेकंडरी इंग्लिश मीडियम स्कूल आम्ही विद्यार्थ्यांना घडवतो फक्त परीक्षेसाठी नाही तर उज्ज्वल भावी नेतृत्वासाठी आमच्याकडे विशेष अभ्यासक्रमासह तज्ज्ञ शिक्षक आणि अत्याधुनिक सुविधा सुद्धा तर आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच संपर्क साधा गोखले एज्युकेशन सोसायटी प्री प्राइमरी इंग्लिश स्कूल रोड मीडियम बसवंत घटना अशी आहे की दिनांक तीस मार्च रोजी रात्रीच्या वेळी पोलीस स्टेशन इगतपूरच्या कर्मचाऱ्यांना काही माहिती मिळाली कि धामडकी धारवाडी शिवार जामुंडा गाव या ठिकाणी एक पुरुषाचं प्रेत एका झाडाखाली आहे आणि त्या बाय बायतीवरून आमचे पोलीस कर्मचारी एक अधिकारी ए पी आय आणि दोन कर्मचारी त्यामध्ये गोडशे आणि कचरे असे त्या ठिकाणी गेले खात्री झाल्यानंतर तिथं त्यांनी पाहिलं एक व्यक्ती पुरुष झाडाच्या खाली पडलेला आहे त्याच्या गळ्यात एक अर्धवट ओढणी आहे आणि झाडाला पण अर्धवट ओढणी आहे खांदीला तर त्या त्यांनी मग त्या परिसरात तिथे चौकशी केली लोकांना विचारलं तिथला त्याचा ओळख पटली गेली तर त्याचं नाव होतं भाऊ सखाराम दरवडे तर त्या व्यक्तीला ओळखल्यानंतर तिथे त्यांचे वडील आई त्यांना बोलवण्यात आलं होतं आणि त्यांच्या समक्ष म्हणून तिथे फोटोग्राफ्स वगैरे घेतले त्या बॉडीचे वगैरे आणि रात्रीची वेळ होती दहा साडे दहाची म्हणून तिथे रात्री काही ठेवणं mm -mm. योग्य नव्हतं म्हणून त्यांनी ॲम्ब्युलन्स कॉल केली आणि मधून ती बॉडी रोरल हॉस्पिटल इगतपुरी ते रात्री घेऊन आले सोबत त्यांचे नातेवाईक म्हणजे आई वडील पण होते त्यानंतर ही रात्रीची गोष्ट झाली सकाळी दुसऱ्या दिवशी ईद होती ईदचा बंदोबस्त होता आणि आम्ही सर्व बंदोस्तात होतो बंदोस्त आपला साधारणतः साडे दहा अकराच्या आसपास मी इगतपुरीतच होतो तिथले पोलीस इन्स्पेक्टर साहेब होते आम्ही सर्व तिथे होतो त्यांना माहिती आली की धामडगीत परिसर जो आहे बावली डॅमच्या पुढे त्या ठिकाणी आपले काही त्या रात्रीचे इडीमधील मेहताचे लोक किंवा त्या गावातील काही लोक तिथे जमलेले आहेत आणि आपले कर्मचारी पण तिथं पुढे गेलेत त्यांना बोलवण्यासाठी गेले होते सकाळी या तुम्ही पंचनामा नावं वगैरे करायचं इंटरेस्ट करायचं म्हणून तर तिथं गर्दी जमलेली आहे तर आपल्याला जायचं म्हणून आम्ही स्वतः आमच्यासोबतचे काही कर्मचारी घेऊन कर्मचारी फार काही नव्हते परंतु माझ्यासोबतचे दोन कर्मचारी त्यांच्यासोबत दोन तीन कर्मचारी आम्ही गेलो आमच्या एकाच गाडीत गेलो तिथे गेल्यानंतर लोकांचे आम्ही ऐकून घेतलं सगळं म्हणणं त्यांची काही ते का तक्रार होती बाबा रात्री बॉडी हलवायला नाही पाहिजे वगैरे तर आम्ही ती परिस्थिती सांगितली व्हिडिओग्राफी फोटोग्राफी केलेली आहे असं सांगितलं आणि आता पी एम करणं आहे आपण पी एम झाल्यानंतर जे काय असेल त्याची चर्चा करूयात किंवा काही तक्रार असेल तुमच्या रितसर त्या मरणाच्या कारणाबद्दल तर त्याच्याबद्दल आपण पुढे काय रीतसर कायदेशीर कारवाई करूयात अशी आमची चर्चा सुरू असतानाच त्यातल्या काही लोकांनी जे रात्रीचे कर्मचारी होते त्यांचं त्यांच्याबद्दल काय राग असेल वगैरे मागच्या बाजूला आधी चर्चा करत असताना गर्दी भरपूर होती साठ पन्नास साठ लोक असतील तर त्यांनी त्यांना काहीतरी धराधरी सुरू केली पकडायला हाताने वगैरे तर त्या अशा परिस्थितीत ते लोक दोन्ही पण साध्या कपड्यात होते दोघेही तर ते घाबरले आणि ते पळायला लागले त्या रोडनं तसेच पळता पळता हा मॉप पण त्यांच्या मागे गेला त्यांना धरून मग हातानं वगैरे त्यांनी चापतीनं वगैरे माराणं सुरू केलं हे आम्ही बघितल्यानंतर आम्ही पण त्यांच्या मागे मागे गेलो पळत गेलो त्यातला एक कर्मचारी पुढे कसाच रोडनं पळून गेला पुढे आणि एक मात्र जे त्याला ए एस आय जाधव होते त्यांना ते ॲक्च्युली मराठा त्यांना आम्ही ताब्यात घेतला आमची गाडी होती त्या गाडीत बसवला पब्लिकला सगळं व्यवस्थित शांत केलं आणि नंतर मग आम्ही आमच्या पोलीस स्टेशनच्या इतर सहकाऱ्यांना कॉल करून नाशिकला वरिष्ठांना माहिती दिली नंतर जो काय ॲडिशनल फोर्स मागवायचा तो फोन करून मागवला परंतु नंतर ते लोक काही आमच्याबद्दल इतर पोलिसांवर त्यांचा कुठे यासारखा रोष नव्हता पण त्या रात्री ते दोन पोलीस जे होते त्यांनी ती बॉडी हलवल्याचा त्यांना थोडा राग होता इतर नातेवाईकांना ते देऊ दिले नाही फक्त आईवडीलच आले होते आणि त्याच दोघांच्या जवळ त्यांनी त्यांनी बॉडी शिफ्ट करायला नको होती हा त्यांचा मेन रोष होता आणि त्या रोषापोटी त्यांनी त्या दोघांना तिथं मारहाण केली बाकी त्याच्यात वेगळा असा कुठला कायदा व्यवस्थित प्रश्न होता किंवा काही पोलिसांच्याबद्दल राग असतो तर इतर पोलिसांनाही त्यांनी काही आमच्यासारखे आम्ही तिथे उजवतो आमचे काही कर्मचारी होते आम्हाला कोणालाही त्यांनी काही नको आमच्यासोबत तर ते नंतर सर्वांनी त्यांच्या तक्रारी ऐकून घेतल्या बैरित सर त्यांची जी काही शंका होत्या त्या शंकाप्रमाणे त्यांचं जे काही जे कारणं असतील त्याचं समाधान केलं वरिष्ठ अधिकारी परत आले आणि त्यानंतर त्या प्रकरणामध्ये अकस्मात मृत्यू दाखल करण्यात आला संध्याकाळी आणि त्यानंतर ती बॉडी पोस्टमॉर्टम असं त्यांना प्रॉमिस केलं गेलं की इडत कारणा आपण एक फॉरेन्सिक मेडिसिन जे स्पेशल डिपार्टमेंट आहे नाशिकमध्ये कॉलेजचं त्या सिव्हिल हॉस्पिटलच्या फॉरेन्सिक मेडिसनच्या डिपार्टमेंटमध्ये तज्ज्ञ डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली पी एम केलं जाईल आणि जे काही कॉज अपडेट येईल पुढे त्याप्रमाणे आपण गुन्ह्याचा तपास करू जे येईल त्याप्रमाणे त्यामध्ये मारणाचं कारण समजा होमिसायड म्हणजे दुसऱ्यानं त्याला मारून कोणी मारलं असेल तसं आलं किंवा सुसायडल स्वतः आत्महत्या केली असेल असं आलं तर त्याप्रमाणे तपास होईल असं त्यांना सांगितल्यामुळं त्या दिवशी ती एडी दाखल झालेली आहे आणि पॅरलली ज्या पोलीस कर्मचाऱ्यांना त्या लोकांनी मारहाण केली त्या दोन पोलीसपैकी एका पोलीस कर्मचाऱ्याची फिर्याद घेऊन आम्ही त्यांच्या जवळजवळ सदतीस नावानिशी म्हणजे ओळख पटवलेल्या नावानिशी आणि इतर पन्नास ते साठ अशा लोकांच्या विरुद्ध त्याच दिवशी रात्री गुन्हा दाखल केलेला आहे सध्या तो गुन्हा पण आमचा तपासावर आहे नाही अजून सध्या तरी अटक केलेली नाही मी आज तिची पुरुष सुरू करणार आहोत म्हणजे पुढची जी काय कायदेशीर पुरुष आम्ही सुरू करत आहोत म्हणजे काही मंत्रि झाला त्या होतं की जे तुमचाही नाही खून करणार आता सगळ्या लोकांचं म्हणणं होतं आणि त्यातून तो वाद निर्माण झाला आपण त्यावेळेस त्या दोन कर्मचाऱ्यांनी असं म्हटलं की यांनी गळफास घेतलेलं आहे आणि त्यांचं म्हणणं की खून झालेलं आहे तर त्याचा तपास त्या पद्धतीनं तर मी त्या पद्धतीनं पण तपास केला का कारण तिथे गळावर काहीतरी खुणा होत्या असं म्हटलं जातं तर यामध्ये मरणाचं कारण देणारे जे असतात एक्सपर्ट्स डॉक्टर्स असतात आम्ही फक्त परिस्थिती पाहून अंदाजे सांगू शकतो की ते पोलीस अधिकारी अनुभवातून सांगतात तर काय झालं असेल तर तिथे जी परिस्थिती ती पाहून त्या त्यावेळेस चार अधिकारी कर्मचाऱ्यांनी ते ओपिनियन तिथं तोंडी दिलेलं आहे किंवा हे हाफ हाफ ओढणी हांदीला लटकलेली आहे तुटलेली आहे त्याच्या वजनानं कदाचित तो तो ओढणी खाली पडलेला आहे hmm. आणि त्यामुळे हे है हँगिंग असावं असं त्यांनी त्यांना सांगितलं असं परंतु वैद्यकीय अधिकाऱ्यांनी जे पी एम केलेलं आहे पोस्टमॉर्टम केलेलं आहे त्यात त्यांनी स्पष्टपणे ते हँगिंग आहे असं आम्हाला अजून ओपिनियन दिलेलं आहे गळफात कशासाठी घेतला काही चिठ्ठी लिहून ठेवली होती का मुलाने आमच्याकडे कुठली चिठ्ठी वगैरे टॅलेंट नाही होत कशासाठी पार्ट ऑफ इन्व्हेस्टिगेशन आहे त्यात आम्ही आता त्यांनी जे काही नावं वगैरे संशयित दिले ते तर आम्ही तपास करू त्यात ज्या काही प्रमाणे त्यांचा तपासात निष्पन्न होईल शोधण्याचा प्रयत्न आपण केला त्यांची जी नावं दिलेली आहेत ती लोक कोण आहेत त्यात गावातली आहेत इगतपुरी शहरातली आहेत शेजारच्या गावातीलच आहेत त्यांची ना, ना, नावं दिलेली मी आता डिस्कोज नाही करू शकतो आणि सर हा पोलिसांवर हल्ला झाला मोठ्या प्रमाणात हल्ला झाला दोन पोलीस आता खूप लागलं नसेल त्यांनी किंवा लागला असं पण अजूनपर्यंत एक दोन जणांना पण आपण अटक केली जे मुख्य आरोपी असतील त्यांना आपण अटक करायला असून कारण की गृहमंत्री आहेत म्हणजे एक प्रकारे त्यांना हा प्रोत्साहन दिलं जास्त त्यांनी काहीच केलं असं कोणालाही अभयी दिलं जाणार नाही काही सिच्युएशननुसार निर्णय घ्यावे लागतात परिस्थितीनुसार पुढंफार निर्णय घेण्याला विलंब होऊ शकतो पण ह्याच्यात कारवाई शंभर टक्के कायदेशीर कारवाई केली जाणार ओके थँक्यू